रालोआ सरकार राबवत असलेले प्रकल्प आणि योजना भाजपा कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, दिल्लीतल्या भाजपा कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी पंतप्रधानांचं आवाहन. भारत भूतान दरम्यान दळणवळण व्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी 2 रेल्वेगाड्या लवकर सुरू होणार, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची माहिती. बहुआयामी संकटाचा सामना करण्यासाठी भविष्यातला आराखडा आणि स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर वाढवून तटरक्षक दलानं सदैव सज्ज असावं, तटरक्षक दलांच्या कमांडर परिषदेत संरक्षण मंत्र्यांचा सल्ला. अतिवृष्टी, पूरस्थिती, गारपीट तसंच टंचाईच्या परिस्थितीत उपाययोजनांसाठी जिल्हा वार्षिक योजनेतील निधीचा वापर करण्याचा शासन आदेश जारी. मूडीजनं भारताचं Baa3 पतमानांकन ठेवलं कायम, देशाचा किरकोळ महागाई दरही वर्षभर स्थिर राहिल्याची केंद्र सरकारची माहिती. राज्याचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना कठोर शासन केलं जाईल, अहिल्यानगर इथल्या घटनेबद्दल मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, नागरिकांनी शांतता राखण्याचं आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका MIM राज्यात सर्वत्र स्वबळावर लढवणार, इम्तियाज जलील यांची कोल्हापुरात माहिती. आणि ISSF जागतिक कनिष्ठ नेमबाजी स्पर्धेत भारताच्या अनुष्का ठोकूरला सुवर्णपदक, स्पर्धेतलं अनुष्काचं दुसरं वैयक्तिक पदक. नमस्कार, 9:30.